शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, सध्याच्या पावसाच्या वातावरणामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात पिकावर आढळतोय. त्यातल्या त्यात हरभरा पीक हे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात घेतलं जातं. मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात हे पीक घेतलं जातं. पण या मर रोगाच्या प्रादुर्भावामुळे पिकाची वाढ खुंटते आणि रोग पूर्णतः मरून जाण्याची शक्यता असते. यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान होतं. पण शेतकऱ्याचं हेच नुकसान होऊ नये या उद्देशानं आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय आहे हरभरा पिकावरील मर रोगाचं व्यवस्थापन. आणि हे आपल्याला कसं करायचं हे समजून सांगण्यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय डॉक्टर PH Ghante sir. Sir प्राध्यापक आहेत, वनस्पती रोगशास्त्र कृषी महाविद्यालय धाराशिव येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
खूप खूप स्वागत सर आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत. शेतकरी बंधूंनो, सरांकडनं आपण मार्गदर्शन तर घेणारच आहोत. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास सुरू करूया आजच्या या वेबिनार मालिकेला. मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
हरभरा या पिकावर विविध रोग येतात. त्यात प्रामुख्याने मर, ओली मूळकूज, कोरडी मूळकूज, खुजा, पर्णगुच्छ, भुरी यांसारखे रोग आहेत. Next slide please. Rhizoctonia solani या बुरशीमुळे ओली मूळकूज हा रोग होतो. या रोगाची लागण पिकाच्या रोप अवस्थेत होत असून जमिनीत ओल असताना या रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. या रोगामुळे ओलसर होतात मुळे आणि परिणामी रोपे वाळतात. उपाययोजना म्हणून पाहिलं तर शेतात वनस्पतीचे कुजके अवशेष, कचरा, काशा असू नयेत. शेत स्वच्छ ठेवावे जेणेकरून या रोगाचा प्रसार व प्रादुर्भाव वाढणार नाही. उन्हाळ्यात खोल नांगरट करावी जेणेकरून सूर्यकिरणांमुळे बुरशीचे बीजाणू ही नष्ट पावतील. एका शेतात सतत तेच पीक घेणे टाळल्यास रोगाचा प्रादुर्भाव वाढण्यास आळा बसतो. अर्थात पिकांची फेरपालट व आंतरपिकांचा शेतीत समावेश करावा लागतो. रोगग्रस्त झाडे ही उपटून नष्ट करावीत. पाण्याचा उत्तम निचरा होणारे जमीन निवडावी व शेतातील अधिकचे पाणी निचरा होण्याकरता योग्य ते चर काढावे. बीज प्रक्रियेमध्ये 1.5 ग्राम आंतरप्रवाही आणि 1.5 ग्राम स्पर्शजन्य बुरशीनाशक प्रति किलो बियाण्यास पेरणीपूर्वी लावावे. Next slide. Rhizoctonia बटाटिकोला यामुळे कोरडी मूळकूज होते. जमिनीत पाण्याची कमतरता झाल्यास कोरडी मूळकुजीचे प्रमाण वाढते. घाटे भरण्याच्या अवस्थेपासून पीक काढणीपर्यंत या रोगाचा प्रादुर्भाव दिसतो. हरभरा पिकाची मुळे या रोगामुळे कोरडी पडून कुजतात, तसेच उपमुळे झडतात. परिणामी कुजलेल्या मुख्य मुळांमुळे झाडे वाळतात. Next slide please.
उपाययोजना म्हणून शेतात वनस्पतीचे कुजके अवशेष व कचरा व काशा असू नयेत. शेत स्वच्छ ठेवावे जेणेकरून रोगाचा प्रसार होणार नाही. उन्हाळ्यात खोल नांगरट करावी. एका शेतात सतत तेच पीक घेणं टाळावे, अर्थात पिकांची फेरपालट करणं गरजेचं आहे. Next slide. घाटे भरण्याच्या अवस्थेत पिकास पाणी द्यावे, तसेच जमिनीत पाण्याचा ताण पडणार नाही याची दक्षता घ्यावी. बीज प्रक्रियेमध्ये आंतरप्रवाही त्याचप्रमाणे स्पर्शजन्य हे दोन्हीही 1.5-1.5 ग्राम घेऊन प्रति किलो बियाण्यास ते लावावे. Next slide. खुजा हा रोग विषाणूजन्य आहे, या आंग्ल भाषेमध्ये स्टंट डिसीज असे म्हणतात. पाने नारंगी किंवा तांबूस होतात व रोपे खुजी होतात. अन्ननलिकेचे बाह्य आवरण म्हणजेच फ्लोएम तांबूस गुलाबी रंगाचे होते. या रोगामुळे हरभरा पिकाचे पाने लालसर व पिवळे पडतात. परिणामी हरभरा उत्पादनात घट होते. या रोगामुळे हरभरा पीक खुजे राहून फूल व घाटे कमी लागतात. याच्या उपाययोजनेस एका शेतात सतत तेच पीक घेणं टाळावं, अर्थात पिकाची फेरपालटणी व आंतरपीक घेणं गरजेचं आहे. विषाणूवाहक कीटक नियंत्रणाकरता कीटकनाशकाची फवारणी घेणं गरजेचं पडतं. याच्यामध्ये आपण पाहू शकतो अशा पद्धतीचे तांबूस रंगाचे पानं तुम्हाला हरभरा पिकाची दिसतात, ज्याच्यामध्ये खोड लालसर पडते. Next slide please. भुरी हा रोग लेवला टावरिका या पांढरट बुरशीचा प्रादुर्भाव खोड व कोवळी पाने आणि घाट्या यांवर सुद्धा दिसतो. हवेतील अधिक आर्द्रता व रोगाच्या वाढीस अनुकूल ठरते. हरभरा पिकामध्ये भुरीचा प्रादुर्भाव झाल्यास सभोवतालच्या तणांवर येणाऱ्या बुरशीमुळे हा वाढतो. त्याला उपाययोजना म्हणून आपण गंधकाची फवारणी घेणं गरजेचं आहे. तणविरहित शेत असणं गरजेचं आहे. पिकावर रोगाची लक्षणे दिसताच 80 WP हे 25 ग्राम 10 लिटर पाण्यात घेऊन गंधक किंवा कार्बनडायझिन 50 WP 10 ग्राम 10 लिटर पाण्यात घेऊन एक फवारणी करणं गरजेचं ठरतं. Next slide please. आता जो सर्वात महत्त्वाचा रोग आहे तो हरभरा पिकावरील मर हा रोग आहे. फ्युझॅरियम ऑक्झिस्पोरम फॉर्मा स्पेसिस सिसरी या बुरशीमुळे तो होतो. या बुरशीचा शिरकाव जमिनीतून पिकाच्या मुळातील जलनलिकेत होतो. जलनलिकेतील बुरशीच्या शिरकावास जलनलिका ही मज्जाव करते. याच्या संघर्षास्तव जलनलिका बंद पडते. Next slide please.
हरभरा पिकाची पाने व फांद्या पिवळी पडतात. मर या रोगाचा प्रादुर्भाव रोप अवस्था तसेच प्रामुख्याने फुलोरा ते घाटे भरण्याच्या अवस्थेत अधिक होतो. मरग्रस्त झाडांना मुळांचा उभा छेद घेतल्यास मध्य जलनलिकेचा भाग हा आपल्याला काळसर किंवा तपकिरी दिसतो. उपाययोजना म्हणून उन्हाळ्यात खोल नांगरट करणे, जेणेकरून सूर्यकिरणे बुरशीचे बीज नष्ट करतात आणि एका शेतात सतत एकच पीक घेणे टाळणे, अर्थात पिकांची फेरपालट करणे, आंतरपीक घेणं गरजेचं आहे आणि बीज प्रक्रियेमध्ये 1.5 ग्राम आंतरप्रवाही आणि 1.5 ग्राम स्पर्शजन्य बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. ट्रायकोडर्मा प्रजातीच्या बुरशी, ट्रायकोडर्मा जर आपण घेतला तर अशा बुरशींना नष्ट करण्याचं काम मात्र ट्रायकोडर्मा करतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी ट्रायकोडर्माचा अधिकाधिक वापर आपल्या शेतात घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारचे, एक नेक्स्ट स्लाइड, आपण मर रोगाची लक्षणं काही यामध्ये पाहू शकतो. अशा पद्धतीने झाडे वाळून जातात आणि मधली जलनलिका ही तपकिरी आपल्याला दिसते जर उभा छेद घेतला तर. अशा पद्धतीने आपण हरभरा पिकावरील वेगवेगळ्या त्यातल्या त्यात आता पाऊस अधिक पडला आहे तर हरभऱ्यावर मान कुजव्या स्क्लेरोशियम रॉल्साय नावाची एक बुरशी आहे जिच्यामुळे हे होतं. जर अधिक पाणी शेतात साचलं असेल तर त्यावेळेस ही बुरशी जमिनीलगतच खोड कुजवण्याचं काम करते. त्याकरता 25 ग्राम 10 लिटर पाण्यामध्ये जर मॅन्कोझेब घेऊन तिथे त्या जागे जर फवारणी केली तर याचं नियंत्रण होऊ शकतं. Next slide madam. आणखी नेक्स्ट स्लाइड. या ठिकाणी तुम्ही हे बुरशी पाहू शकता जी मानकुजवे आहे. नंतर Uromyces cis, okay next slide. एक खूप थंडी जर वाढली रब्बी सीझन मध्ये तर युरोमायसिस सिसरी ॲरेटिनी या बुरशीमुळे तांबेरा हा एक रोग होतो. अगदी सुरुवातीस पानांच्या दोन्ही बाजूस गोलाकार किंवा लंब गोलाकार फिक्कट गडद तपकिरी ठिपके येतात. अशी तपकिरी ठिपके पानांच्या खालच्या भागात अधिक वेगाने वाढू लागतात आणि नंतर पानांवर सर्वत्र दिसू लागतात. परंतु हल्ली याचा प्रादुर्भाव आपल्याही भागामध्ये जो उत्तर भारतात होता तो आता वाढू लागलेला आहे. Next slide. तांबेरा रोगग्रस्त पाने तपकिरी व कोरडी होऊन पडून गळू लागतात. अत्याधिक प्रादुर्भावग्रस्त पिकाचे 80 ते 90% नुकसान होऊ शकते. जिथे उशिरा पेरणी झाली आहे अशा ठिकाणी तांबेरा येण्याची शक्यता दाट असते आणि तांबेरा रोग करता थंड हवामान पोषक ठरते. Next slide. प्रमाणित केलेले रोगमुक्त बियाणे आपण वापरणं गरजेचं आहे आणि त्याच्या तांबेऱ्याकरता आपण विटावॅक्स पॉवर हे औषध साधारणतः 7 ते 10 ग्राम 10 लिटर पाण्यात घेऊन एक फवारणी करणं किंवा कार्बनडायझिम यासारखं औषध 10 ग्राम 10 लिटर घेऊन एक फवारणी करणं गरजेचं ठरतं. त्याची जर लक्षणं पाहिजे तर आपल्याला पुढच्या स्लाइडमध्ये दिसतील तांबेरा रोगाची.
अशा प्रकारे विविध हरभऱ्यावरचे रोग आता आपण पाहिलेत आणि त्यांच्या उपाययोजना पाहिल्यात. सगळ्यांनी शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा आपल्या मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, हे होते हरभरा पिकावर काही रोग, त्यांची नेमकी लक्षणं काय आणि त्यावर नेमक्या उपाययोजना काय करायच्या यावर सरांनी दिलेली सविस्तर माहिती. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती इथेच थांबण्याची, पण पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. तोपर्यंत नमस्कार.